नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे.
मी सांगते तुम्हाला.
हा
नमस्कार मित्रांनो, तर अक्कलकोटला जाणार आहोत आम्ही. स्वामी समर्थांना पाया पडायचे आपल्याला, दर्शन करून इकडे यायचंय.
हा हा
तर तुम्ही तुम्ही काय करा, दुकानात थांबत होता काय यायचं म्हणलं की आम्ही जाणार, तुम्ही जाणार आणि तुम्ही येत ना उग, मी तुम्हाला तोडून दिलो, तुम्ही कसं चालतं?
हा
आहा
हा हा बर बर झालं का मग आता?
झालं की मम्मी तर आणि मम्मी तर मम्मी तर काय की मम्मीला काय आता उद्या मी उद्यापासून काय करते, मम्मीला काय म्हणते तिथं काय इकडे उड नको, उडकायचा तर पद्धतीच उडकायचं नाही का आम्हाला उद्या लावायचा नाही, नाही तर आम्ही कपडे घाण करणार आहोत.
बर बर. ए माऊली, कुठं चालला तू?
अरे गावला
आडेगावला नाही, अक्कलकोटला चाललायस. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये ही चाललेली आहे त्या अक्कलकोटला. आम्ही आज घरीच थांबणार आहे, घराला सिक्युरिटी फक्त.
नाही तर तोड येते की आपल्या तोड येते.
काय चोर येत चोर येतील का?
हा
मग मी थांबतो की घराला सिक्युरिटी.
मग थांबा,
हा चालेल,
आप्पा येणार नाही तर
आपण मी थांबतो की सिक्युरिटी तुमची, तुम्ही जावा सगळी. हा
आमच्या आम्ही आता आपण आपण थांबवा.
हा तू पाण्यात का खेळती जावा बघल तवा?
ठीक आहे.
ती काय विक्सच्या डब्या त्या रिकाम्या झालेल्या, ती ओपनर घेतलाय ती टाकून. बरं काय करणार मग, कधी येणार आता जाऊन तू? हा अगं काय विचारतोय तुला मी?
काय
काय काय काय काय अगं तू कधी येणार आहे मी असं विचारलं ग तुला.
काय कधी येणार माहिती नाही का? मी परवा दिवशी येणार.
परवा दिवशी का?
हा
बरं बरं ठीक आहे, जा मग. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घे आणि ये मग. हं बर का?
परवा दिवशी येणार आम्ही.
हम्म चालेल चालेल, ओके.
ओके.
हम्म
माऊलीला चालायला माझ्या पोटाला चालतो आता चालतोय लगेच कधी की आता ते ते खाल्लं की आता आता त्याला चपाती चारायची पुन्हा
संध्याकाळीच इथनं आडेगावला जावं लागेल, म्हणजे सकाळ सकाळ तसंच नियोजन करावं लागल. होय होय.
बर चालेल.
चपाती चारल्यावर पुन्हा आपण झोपवायचं.
बर
बाय बाय.
काय बाय बाय. तर मित्रांनो, अक्कलकोटला जायचं नियोजन केलेलं होतं आपण. त्या एस टी स्टँडवरनं स्टॉपवरनं माघारी आलो घरी. मतदान असल्यामुळे, निवडणूक असल्यामुळे काय झालं, एस टीच मिळाली नाही आणि कॅन्सल झालं बघा जायचं अक्कलकोटला. आता नियोजन अक्षय तृतीयाच्या नंतर करायचं. तर मित्रांनो, आरोहीची गंमत जम्मत चालू आहे. काय करते ग?
माऊलीला चपाती देतोय खायला.
माऊलीला वय? बर बर, चपाती देते दे. तर मित्रांनो, तुम्हाला आरोहीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.